यांच्याबरोबर ज्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं ते आपल्या जिल्ह्यातील ज्येष्ठ विधिज्ञ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय ॲडव्होकेट बळवंतरावजी जाधव साहेब, आमचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे प्राचार्य डॉक्टर अफसरजी शेख साहेब, शहराचे जिल्हाध्यक्ष मकरंदजी सावे साहेब, कार्याध्यक्ष प्रशांतजी पाटील, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष प्राध्यापक अंकुशरावजी नाडे, राष्ट्रवादीचे आमचे बालाप्रसादजी सोमानी, संस्थेचे ट्रस्टी माजी कुलगुरू प्राचार्य मधुकररावजी गायकवाड सर, प्राध्यापक प्रभाकररावजी काळे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्री हेमंतरावजी जाधव, माऊली शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि माऊली ग्रुपचे चेअरमन गंगाधरजी आरडले सर, सोशल मीडियाचं काम करणारे आमचे बाबा भिसे सर, सर्व विभागातले आमचे विभाग प्रमुख, आपल्या लेकराचं कौतुक पाहण्यासाठी आलेले आमचे सर्व पालक बांधव, आमच्या भगिनी, तरुण मित्र, किसान विद्या संकुलातले आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी कर्मचारी आणि अधूनमधून फोटो काढणारे फोटोवाले मित्र, आज अतिशय जड अंतःकरणानं मी आपल्याशी संवाद साधतोय, कारण आमचे नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हे आम्हा सर्व राष्ट्रवादी परिवाराला सोडून गेलेले आहे आणि एक दुःखाचा डोंगर आमच्यावरती कोसळलेला आहे. परंतु काळ कोणासाठी थांबत ना, आपल्याला पुढे जायचंय. म्हणून मोठ्या ध्येयानं, कष्टानं, जड अंतःकरणानं या राज्याच्या मावमाईली आदरणीय सुनेत्राताई पवार यांनी या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची धुरा हातामध्ये घेतली आणि त्यांनी आम्हा सर्वांना सांगितलं, आता आपण कामाला लागूया.
म्हणून साठी आज आपण हा सोहळा या ठिकाणी करतोय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, किसान विद्या संकुलाच्या वतीनं मी आदरणीय दादांना भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली आणि पुष्पांजली अर्पण करतोय.
फोन करू.
आपल्या संस्थेचे संस्थापक सचिव, या मराठवाड्याचे भूमिपुत्र स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळेसाहेब अर्थात भाऊ यांना पण मी भावपूर्ण अशी पुष्पांजली या निमित्तानं अर्पण करतोय.
हॅलो सर. हां, घेतलं. नाही नाही, मी
वार्षिक स्नेह संमेलन संमेलन म्हणजे आपल्या
हो हो, चालतं.
वर्षभरातला एक महत्वाचा उत्सव असतोय.
ओके, घेतलं म्हणलं ऑडिओ वगैरे.
विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये जे विविध कलागुण आहेत त्याला कुठंतरी संधी मिळाली पाहिजे, व्यासपीठ मिळालं पाहिजे.
देऊ का त्यांना?
आणि म्हणून करता दरवर्षी वेगवेगळ्या शाळांमध्ये, महाविद्यालयामध्ये स्नेह संमेलनाचं आयोजन केलं जात आहे.
बॅग तिकडं आहे.
आज या ठिकाणी
हां, साठ टक्के आहे.
जे आपले आजचे वक्ते होते आदरणीय सरांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याबद्दल मी वेदपाठक सरांचं मनापासून अभिनंदन, आभार व्यक्त करतो. ते माझे मतदार आहेत, आता सेवानिवृत्त झालेत, परंतु वक्ता आला आणि काहीतरी भाषण करून गेलाय आणि जे सगळ्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावरून गेलं असं भाषण वेदपाठक सरांनी केलेलं नाहीये. वेदपाठक सरांनी जे तुमच्या डोसक्यात घुसल, तुमच्या डोक्यात घुसल, तुम्हाला कळेल, तुम्हाला रुचेल, तुम्हाला पटेल आणि ते ऐकून तुम्ही काहीतरी शिकताल. इथं बसलेल्या माई माऊली सुद्धा शिकतील. शिकलात का नाही आजपासून तुम्ही? इथं बसलेल्या सगळ्या आयांनी काय शिकलं? सर बोलले ते, ह्या सगळ्या आईंनी आज शिकलेलं आहे की दोन पावलं नवऱ्याला उंबऱ्याच्या आत येऊ द्या आणि मग काय ते बघू. दारातच नाही बघू, मध्ये येऊ द्या मग बघते. मग बघते म्हणजे आपण जे काही बोलतो, जे काही त्यांना सांगायचं असतं, थांब आता पोराला आपण म्हणत असतो, थांब तुझं नाव सांगते, बाबा येऊ दे, तुला महाराज लावते. आणि मग ती उत्सुकता असते बाबा यायची, आपण वाट पाहत असतो नवऱ्याची. म्हणून वेदपाठक सरांनी काय सांगितलं, हे तुम्ही रस्त्यावर बोलू नका, दारात बोलू नका, थकून भागून आलेला तुमचा पती त्याला मध्ये येऊ द्या दाराच्या आत, आणि मग काय ते बोला. मुलासमोर नवऱ्याला रागवू नका. नवऱ्याला रागवायचंय तर खोलीत नेऊन एकट्याला बोलून रागवा, पोराच्या समोर त्या बापाची इज्जत काढू नका. हे वेदपाठक सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. आजपासून ठरलं का नाही आपलं? वहिनी ठरलं का नाही? समोर बसलेल्या सगळ्यांचं ठरलंय. टाळ्या वाजवणार ते, त्यांना पडलेलं आहे. रागवायचं तर आहे, ते आपला स्वभाव सोडायचा नाही, पण किमान त्याच्या इज्जतीनं रागू आणि पोरासमोर रागू नाही, खोलीत नेऊन रागू, असं आता आमच्या माय माऊलींनी ठरवलंय. पोरांनी काय ठरवलंय भाषण ऐकून रे? पोरांनी काय ठरवलं की ते मुलगा, काय नाव सांगितलं त्याचं, राजेश पाटील, गरीब घरचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा, शेतमजुराचा मुलगा, त्यानं जिद्द ठेवली, ध्येय ठेवला, कष्ट केले, मेहनत केले, अभ्यास केला आणि तो आज कलेक्टर म्हणून त्या ठिकाणी काम करतोय, कलेक्टर म्हणून काम करतोय. म्हणून साठी इथं बसल्या सगळ्या मुलांना सांगणार आहे, बाबांनो यश तुमच्या सोबत आहे. इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक आई वडिलाला वाटतं माझं पोरगं शिकावं, चांगलं उच्च शिक्षित व्हावं, त्याला चांगल्या पैशाची नोकरी लागावी, ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. म्हणून आमच्या लेकराला चांगली शाळा मिळावी, चांगली कार्यक्रम घेणारी शाळा मिळावी, घडवणारी शाळा मिळावी, ही प्रत्येक आई वडिलांचं ध्येय आणि उद्दिष्ट असतं. म्हणून आज ग्रामीण भागामध्ये आज ही शाळेची भागात असली, बेदरे साहेब, वेदपाठक साहेब, आपल्या सगळ्याला सांगू इच्छितोय की इथं सगळी कष्टकऱ्यांची लेकरं शिकतात, कामगार वस्तीतले लेकरं इथं राहतात सगळे, आणि म्हणून त्यांना कुठलीही फीस न घेता आम्ही त्यांना मोफत या ठिकाणी सेमी इंग्लिश सारखी दर्जेदार शिक्षण देण्याचं काम त्यासाठीच करतोय की माझा खेड्यातला लेकरू सुद्धा शिकला पाहिजे, माझा गोरगरिबाचं लेकरू सुद्धा शिकलं पाहिजे. आज आम्हाला आनंद होतोय की इथं शिकलेले आमच्या संस्थेतले परवाच एक कलेक्टर झाला, सीओ होते औरंगाबादला डेप्युटी सीओ, त्यांचं नॉमिनेशन झालं, आता कलेक्टर झाले आमच्या संस्थेचा विद्यार्थी. कोणी डॉक्टर झाले, वकील झाले, कोणी तहसीलदार सुद्धा इथंच आमच्या संस्थेतले आपल्याच रेणापूरला गायकवाड मॅडम म्हणून काम करतात आमच्या शाळेतल्या.
आमच्या जिथं शिकलेल्या. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, लेकरांना विनंती आहे की बाबानो, एक वय असतं, कुठल्याही सवयी चांगल्या सवयी लावून घेण्याचं वय असतं. वाईट सवय लागायला वेळ लागत नाही, चांगल्या सवयी लागायला खूप वेळ लागतोय. म्हणून वेद पाठक सरांनी जे सांगितलंय उद्यापासून त्याची अंमलबजावणी आम्ही करणार.